Samachar Ab Tak, सत्य का साथ।
नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्याअंतर्गत येत असलेल्या कांद्री ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या बोंद्री व हिवरा बेंडे येथे पहाटे 4 वाजताच्या सुमारास अचानक आलेल्या वादळी वाऱ्याने घरावरील छत उडवली तर झाड कोसळल्याने झाडाखाली ठेवलेल्या स्कॉर्पिओ वाहनाचा चकनाचूर झाल्याची माहिती 30 एप्रिल रोजी घडली आहे. आपल्या माहितीनुसार बोंद्री येथील रहिवासी एकनाथ जागोजी भोयर यांचे डेकोरेशनचे व्यवसाय असून त्यांनी आपल्या राहत्या घरी डेकोरेशनचे साहित्य ठेवले असताना अचानक पहाटे 4 वाजताच्या सुमारास वादळी वाऱ्याने दखल दिली व त्यांच्या घरावरील छत वादळाने उडवले. यात त्यांच्या घरी ठेवलेल्या सर्व डेकोरेशनचे साहित्य पाण्यात ओले झाले. यात त्यांचा मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले. तर दुसरीकडे हिवराबेंडी येथील रहिवासी नितेश देविदास मेश्राम यांच्या स्कॉर्पिओ चारचाकी वाहनावर अंगणात असलेल्या 100 वर्षापासून थाटात उभ्या असलेल्या विशाल असा चिंचेचं झाड अचानक आलेल्या वादळाने जमिनीतून उखडून झाडाखाली लावलेल्या स्कॉर्पिओ वाहनावर पडल्याने स्कॉर्पिओ पूर्णपणे चकनाचूर झाली असून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घटनेची माहिती पटवारी व संबंधित विभागाला देण्यात आली. तर नुकसानग्रस्त नागरिकांना त्यांच्या झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई देण्याची मागणी बोंद्री व हिवराबेंडी येथील नागरिकांनी केली आहे.
गावामध्ये पहाटेला 3-4 वाजता वारा वादळ आला. त्या वादळामुळे गारपीट झाली, एवढं मोठं झाड पडलं आणि हे गाडीचं जे नुकसान झालं आहे, नितेश मेश्राम यांची पूर्ण कार चकनाचूर झालेली आहे. तर गावकऱ्यांची अशी इच्छा आहे की आर्थिक मदत म्हणून त्यांना काहीतरी मिळायला पाहिजे, अशी गावकऱ्यांची इच्छा आहे. शासनाकडून काहीतरी मदत त्यांना व्हायला हवी.
30 मार्चला बोर्डा सराखा येथे अचानक आलेल्या वादळी वाऱ्याने अनेकांच्या घरावरील छत उडाले होते. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा तर केला, मात्र एक महिना लोटूनही त्यांना त्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई अजूनही मिळाली नाही. परत आज 30 एप्रिलला बोंद्री व हिवराबेंडी येथील नागरिकांचे वादळी वाऱ्याने मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले. आता बोर्डा, सराखा, बोंद्री व हिवराबेंडी येथील नुकसानग्रस्त नागरिकांना त्यांची नुकसान भरपाई कधी मिळते याकडे लक्ष लागलेले आहे. Samachar Ab Tak न्यूज करिता अजय मेहरकोळे, रामटेक.